हे सर्व पक्षाची माणसं यात घेऊन नगरपालिकेत जी सभा झाली त्यात ह्यांना चेअरमन म्हणून मुकरूर करण्यात आलं. ते म्हणत होते, मी काही ह्या भानगडीत पडणार नाही, सहकारातला मला काही अनुभव नाही आणि माझ्यावर ही जबाबदारी देऊ नका. ते थोडेसे रुसले होते त्यावेळेला. पार्लेकरांना तिकीट दिल्यामुळं त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं. त्यांना आत्ता यशवंतराव चव्हाण सुचले ते, पण त्या वर्षा दोन वर्षात ते कधी यशवंतरावांना भेटले सुद्धा नव्हते. या मी जे पुरावा आहे त्याला, मी त्यावेळेला पंचायत समितीत सर्व्हिसला होतो. सर्किट हाऊसला येऊन नमस्कार करून जायचे. आणि नंतर ज्यावेळेला चेअरमन त्यांना केलं त्यावेळेला मात्र ते सुराला लागले. मग साहेबांचा फोटो प्रत्येक पानावर, प्रत्येक ह्याच्यावर देऊन त्यांचं समर्थन ते करायला लागले. ही बाब जुनी आहे. परंतु जो कारखाना उभा राहिला तो गोरगरिबांच्या 250 रुपयेवरती उभा राहिला. 55 वर्षापूर्वी 250 रुपये म्हणजे आत्ताचे 2.5 लाख रुपये आहेत. लक्षात घ्या, महागाईमुळं या लोकांनी त्यावेळेला कष्ट करून कर्ज काढून शेअर्स घेतले आणि त्याचे मालक आता हे झालेत. आपल्याला माहीत आहे, आपल्यावर गुलामगिरी होती. <clears throat> आपल्या भागानं, इंदुरी भागानं, मसूर भागानं स्वातंत्र्य सैनिक देऊन हा देश स्वतंत्र केला आणि आपली गुलामगिरी घालवली. पण दुर्दैवानं काही दिवसांनी ह्या कारखान्याची गुलामगिरी आपल्यावर आलेली आहे. आपला पोरगा जरी तिथं नोकरी लागला तर त्याच्या बापानं कुणाच्या विरोधकांना भेटायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही, त्याच्या घरी जायचं नाही, त्याच्या लग्नाला जायचं नाही. असली बंधनं आली, नाहीतर त्याला नोकरीनं काढतो भीती. साहेब येणार म्हणल्यावर बापानी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे ओळीनं. नमस्कार साहेब, नमस्कार, मी आलो इथं, ही दाखवायसारखी एवढी मोठी मानसिक आर्थिक गुलामगिरी आपल्यावर आलेली आहे. आता माझ्यासारखा माणूस, तुम्हाला माहीत आहे, मी आता या भागात बऱ्याच वेळा नोकरीतनं फिरलो आहे. अनेक निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाबासाहेब चोरेकरांच्या बरोबर मी सतत काम केले. तर ह्या भागात पाण्याची काय सोय लवकर झाली का? आत्ता तरी काय आहे का? हा कारखाना कशासाठी काढला तर शेतकऱ्याचा सर्वांगीण विकास व्हावा. पण ह्यातली एकही गोष्ट झाली नाही, कारण त्यांचं धोरणच असं होतं की माणसं गरीब राहिली पाहिजेत, लाचार राहिली पाहिजेत आणि आपल्या अंकित राहिली पाहिजेत. एक छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला मी. संचालक मंडळ जे असतं, त्यातलं आता एकाने सांगितलं आपल्याला की मी असं असं सांगितलं तर माझ्याशी बोलायची बंद झाली. आता हे झाले, पण ह्यांचे वडील असे होते की एक जण एका वार्डात म्हणजे गटात उमेदवार मिळत नव्हता आणि ते हुडकत होते इकडे तिकडे, चांगला उमेदवार, उमेदवार खूप असायचे. तर एक जण सांगत आला, त्याला नाव सांगतो, आनंदराव पिसाळ. अहो म्हणले साहेब, आपल्याला उमेदवार त्या गटात मिळाला, तुम्ही 2 दिवस विचार करताय की इथं उमेदवार कोण, इथं मला सापडला. म्हटले कोण? तर अमका अमका गावचा. म्हणजे वेळ लागला का गुरुजी तुम्हाला? अहो आपलं ही वाळवण आहे, ह्याच्यावर धोंडं ठेवायची असते ती. असलं तुम्ही माणसं हुशार माणसं आणून मला काही कारखाना घालवता का माझा? हा त्याला म्हणले. अशा पद्धतीची सगळी विचारसरणी ही यांच्या या मंडळींच्याच आहे. आज ते प्रचार करतायत, कारखाना वाचवा. आता वाचायचा काय राहिलाय? 200-700 कोटीचं कर्ज करून ठेवलंय. ही बदलली तर बरं, नाही तरी भाकरी पाक करापली, धोरणा झालाय तिचा. आणि आता वाचवा कशाचा आता म्हणलं, आता ही सुधारला पाहिजे आपल्याला. यासाठी आपल्याला निर्णय घेतला पाहिजे. याचा आता लोकांच्या डोळ्यावर नको म्हणून आणि संपूर्ण कारभार मुलगाच बघणार आहे अशी त्यांची इच्छा आहे. कारण तसा त्यांचा आग्रह घराचा सगळ्यांचा आहे की हाच मुलगा हुशार आहे, त्याला आपल्याला गेलं पाहिजे. कारण लवकर कुलूप लागायचं असेल तर ती त्याला केल्याशिवाय आपल्या या कारखान्याला कुलूप लागणार नाही, ही त्यांची पूर्ण खात्री आहे. तर ही भाकरी पार करपायला लागली आहे, आपली भाकरी आहे ही, आता उलातली अतिशय गरज आहे. PD Patil नेहमी सांगायचं, ह्या उमेदवार हे गाव तुमचा त्याला मेहनत ठेवूया. काय म्हणायचे? मेहनत ठेवूया, म्हणजे तिथं कुणी नको. पण तुमचं कवा ठेवताय का नाही? मेहनत झालं 40-50 वर्ष झालं, त्याच कडव्याचा काय काय चाललंय तुमचं हे? हा, ही दिशाभूल करायचं चाललंय, गोड बोलायचं चाललंय, दुसऱ्याला नावं ठेवायची, कुठले तरी काय काहीतरी काढायचं. मनोजदादा असा, तमका तसा नामका. अरे काय यशवंतराव चव्हाण जाऊन कराड उत्तर सातारमध्ये उभे राहिले, निवडून आले, त्यांचा मतदारसंघ इकडचा, आणि ह्याच मतदारसंघातले मनोजदादा जर त्यांचं गाव असेल तर त्यांना परकीय म्हणायचं तुमचा काय अधिकार आहे? शेवटी मतदारसंघ आहे, मतदारसंघ बदलून माणसं उभी राहतात. मधु लिमये कुठनं उभे राहत होते, खासदार होते, कुठल्याही भागातनं निवडून होते. अनेक आपले खासदार या शिवसेनेचे हे जे बघितले तर कुठल्याही तालुक्यात उभे राहतात, कुठलेही खासदार होतात, आमदार होतात. ही लोकशाही आहे. आणि हे तर मनोज घोरपडे आपल्या खुद्द मतदारसंघातले कराड उत्तरचे आहेत, नवीन मतदारसंघ झाल्यापासून त्यांना म्हणायचं तुम्हाला काय अधिकार आहे? उलट तुम्हीच कराडचे आहेत दक्षिणचे, हा तुमचा आणि आमचा आता काही संबंध राहिलेला नाही. आता आमचा आम्हाला नेता मिळाला आहे, आमचा आमचा आमदार मिळाला आहे.
त्यामुळं मी थोडक्यात घेतो, कारण वेळ.